आज आपण करतो आहे औषधी गुणधर्म असलेल्या पौष्टिक भाजीची रेसिपी. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. बरेचदा काय होतं की आपण घरामध्ये नेहमी त्याच त्याच भाज्या करतो आणि त्याच त्याच भाज्या खाऊन पण आपल्याला कंटाळा येतो. तर काही भाज्या खूप पौष्टिक असतात पण त्या आपण करत नाही आणि घरात पण बऱ्याच लोकांना त्या आवडत नाही. अशीच एक भाजी आहे ज्यामध्ये मिनरल्स, अँटीऑक्सिडंट्स आणि विटॅमिन्स भरपूर प्रमाणात असतात आणि ती भाजी चवीला पण खूप छान लागते आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने पण ती केल्या जाते. तर ती भाजी आहे परवलची भाजी. मी आज एकदम सोप्या पद्धतीने ही भाजीची रेसिपी करते आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. पण तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे भाजी करण्यासाठी पाव किलो परवल घेतलेले आहे. परवल छान पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. बाजारातून परवल विकत घेताना थोडे कडक आणि असे हिरवे रंगाचे घ्यायचे आहे. जर थोडे मऊ असेल तर ते आतून पिवळे असतात आणि त्यातल्या बिया पण जास्त कडक असतात. तर आता आपल्याला हे परवलचे दोन्ही साईडचे टोकं काढून घ्यायचे आहे आणि असे पातळ आणि लांब असे त्याचे काप करून घ्यायचे आहे. जसे आपण तोंडली चिरतो अगदी त्याप्रमाणेच आपल्याला ही परवलसुद्धा चिरून घ्यायचे आहे. आणि यामध्ये जर थोड्याशा कडक बिया असेल तर त्या काढून घ्यायच्या आहे आणि कोवळ्या बिया असेल तर त्या तशाच राहू द्यायच्या आहे. इथे आता आपले परवल छान चिरून झालेले आहेत. नंतर भाजीसाठी मी मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो आणि कांदा आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचा आहे. आता इथे टोमॅटो आणि कांदेसुद्धा छान बारीक चिरून झालेले आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक कढई घ्यायची आहे. तर मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये अगदी थोडंसंच तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये चिरून घेतलेले परवल टाकायचे आहे आणि कमी गॅसवरती हलकेसे असे 2 ते 3 मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. असे हलकेसे परतून घेतल्याने भाजीला चव पण छान येते आणि परवल पण थोडेसे मऊ होतात. आता हे हलकेसे परतून झालेले आहे, ते बाजूला काढून घ्यायचे आहे आणि त्याच कढईमध्ये भाजीला लागेल एवढं तेल घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. मी इथे 1.5 ते 2 पळी तेल घेतलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला सर्वात आधी फोडणीला टाकायचं आहे जिरं. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा पण गुलाबी सोनेरी रंगाचा होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा पण परतून झाल्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण 1 चमचा टाकायचा आहे आणि हे वाटणसुद्धा आपल्याला मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे.
आलं लसूण परतून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे आणि तो टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत आपल्याला मऊ होतपर्यंत परतून घ्यायचा आहे.
आता त्यामध्ये टाकायचा आहे 1 चमचा धनेजिरे पावडर,
थोडीशी हळद, आपल्या आवडीनुसार साधं लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. आता हे मसाले टाकून झाल्यानंतर हे सुद्धा आपल्याला मंद गॅसवरती तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये अगदी थोडंसंच पाणी टाकायचं आहे, जेणेकरून हे मसाले जे आहे ते करपणार नाही. मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये परतून घेतलेले परवल टाकायचे आहे आणि ते सुद्धा आपल्याला या मसाल्यांसोबत छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे परवल छान मिक्स करून झालेले आहे. आता त्यावरती आपल्याला झाकण झाकायचं आहे आणि 4 ते 5 मिनिट मंद गॅसवरती एक वाफ काढून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर आपण बघूया. तुम्ही इथे बघू शकता की परवल मस्त मसाल्यामध्येच होत आहे, पण परवलला शिजायला बराच वेळ लागतो, कारण त्याचं वरचं जे साल असते ते थोडं कडक असतं. आता हे आपण मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आपल्याला भाजीला जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढं आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण आपल्याला आपल्या आवश्यकतेनुसार टाकायचं आहे. तर मी इथे अर्धा ग्लाससारखं पाणी टाकलेलं आहे आणि परत हे आपल्याला झाकण झाकून परवल छान शिजेपर्यंत होऊ द्यायचं आहे. आता इथे 8 ते 10 मिनिटांनंतर मी झाकण उघडून बघते आहे. तुम्ही इथे बघू शकता की परवल मस्त असे मसाल्यांमध्ये झालेलं आहे. आपण त्याला खूप ग्रेव्हीसुद्धा केलेली नाही आहे. तुम्हाला जर थोडी ग्रेव्ही करायची असेल तर त्यामध्ये तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं जास्त टाकू शकता. इथे अशी परवल अगदी सुकीच केलेली आहे. यामध्ये मी टाकते आहे आमचा सावजी काळा मसाला. तुमच्याकडे कुठला पण काळा मसाला असेल तर तो तुम्ही टाकू शकता. त्या काळ्या मसाल्याने भाजीला चव पण छान येते. आणि नंतर त्यामध्ये टाकायची आहे बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर.
अशा प्रकारे आज आपण परवलची भाजी घरगुती मसाले वापरूनच केलेली आहे. जर तुम्ही ही भाजी कधी घरी केलेली नसेल तर नक्की या पद्धतीने करून बघा. अगदी साधी सोपी आहे, पण खायला पण तेवढीच पौष्टिक आहे आणि चविष्ट पण आहे. जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.